मी कामावर जाऊ लागलो. नवीन नवीन काम फुकटच घ्यायचं. ह्याच्यानं मी नुसता दोरा लावायचा शिकत फिरू लागलो. चाती हातानं धरायचं म्हणलं की चरकन पोळायचं. त्यावेळेस जीव गेल्यावानी वाटायचं. पुन्हा पुन्हा ती चाती धराया बघायचा. दुसरे तिथले लोक चटाचटा चातीला धरून दोरा लावायचे. मला काय येत नाही म्हणून चिडून त्या चातीला धरायला जायचं. कवा कवा काड्या निवडाया ठेवायचं. कधी कधी कापूस उचलायला लावायचं. असं 15-20 दिवस गेलं. पगार चालू करायचं म्हणाले तर चाती धरून दोरा जुळवत नाही तवर पगार चालू करायचे नाहीत. माझ्यापरीस मोठी मोठी पोरं चाती धरायचे. चाती धरून दोरा चिकटवायला येईना म्हणून 3-3, 4-4 महिने फुकट काम करून पगार चालू होईना म्हणून पळून जायचे. त्यावेळेस समदे काम करणारे बाहेरून आले होते. मग मी स्पिनिंग मास्तर कधी खात्यात आले की साहेब मला दोरा लावा येऊ लागलाय, माझी ट्रायल घ्या म्हणायचा. कधी कधी दोरा चिकटायचा तर बाजूचे तुटायचे. ह्याच्यानं साहेब निघून जायचे. असं मला कामाला लागून 125 दिवस झाले होते. साहेबाकडे अर्ज केला, माझा पगार चालू करा म्हणून. तेव्हा साहेब म्हणाले, तुम जब तक धागा लगाते नहीं तब तक पगार चालू नहीं होगा. तवा मी साहेबांना विनंती केली, साहेब मैं बहुत गरीब हूँ, मुझे खाने को नहीं, लेने को कपड़े नहीं, साहेब तुम्हीच मेरे माँ बाप है, मुझे पगार चालू करो. तेव्हा साहेब म्हणाला, चलो तुम्हारी ट्रायल लेता. तेव्हा माझं काळीज धाड धाड करू लागलं. मनातल्या मनात समद्या देवांची नावं घेऊ लागलो आणि मला देवा दोरा चिकटवायला येऊ दे. मग सोप्या मशीनवर जाऊन साहेबासमोर तिथं चात्यात धरून दोरे चिकटवलो. तेव्हा साहेब खुश झाले, छोकरा हुशार है म्हणून अर्जावर 60 रुपये पगार द्यावा म्हणून लिहिले. मी लई खुश झालो. वाटू लागलं आपण आता पगारदार माणूस झालो. मला सकाळची पाळी होती. सकाळी 7 वाजता ड्युटी राहायची. मी जल्दीच उठायचं आणि 6 वाजता जाऊन सुतगिरणीच्या 6:45च्या भोंग्याची वाट पाहायची. भोंगा वाजला की मधी जायचं. आता माझा पगार चालू झाल्यानं मला मोठं काम देऊ लागले. बिगारी काम करायला लावायचे. काड्याचे बास्केट वाइंडिंगमधून दावं बांधून उडीत न्यायचं. समद्या अंगाची ताकद लावायचं आणि बास्केट कमीत कमी 60 ते 70 किलो वजनाचं ते टोपले ओढायचं. नाही इलाजानं ओढायचं. नाही ओढलं तर कामावरून कमी करतील म्हणून तसंच काम करायचं. मधल्या सुट्टीत जेवायला जायचं. मग मला 2 महिन्यानंतर डाब काढायला लावू लागले. डाब काढायचं म्हणजे मशीनच्या भरल्या दोऱ्याच्या बाबीन काढायच्या व मोठमोठे डबे डोक्यावर घेऊन पळू पळून मशीनचा डाब काढायचा. नंतर तारा लावायचं.
आता मला चांगलं काम येऊ लागलं. जॉबर प्रभाकर कोकणे म्हणून होते, ते मला भावासारखं समजावून सांगत, बारक्या टिकून काम कर, तुला चांगलं काम आल्यावर मी तुला सायडर करतो, म्हणजे मशीन सांभाळायला देईन. मग मी मन लावून काम करायचं. मोठ्या माणसालाही मी तार लावणे ऐकायचा नाही. मला जल्दीच डापरचं तारवाला केलं. तारवाल्याला जास्त काम नव्हतं, नुसतं तार लावीत फिरायचं. वजही उचलायचं बंद झालं. 6 महिने झालेत कामाला लागून की माझा पगार 60 रुपयाचा 75 रुपये झाला. तवा मला बी किती मोठ्या पगारीवर गेलो म्हणून वाटायचं. तवा धनेगावला जाऊन रोकडोबाला आईला पेढे वाटून नवस फेडलो. आता चेक राहू लागलो. मला सायकल शिकावं म्हणून हौस वाटू लागली. सायकल शिकल्यावर मी बराच प्रयत्न करून गुडघे फुटून आणि बऱ्याच लोकांचा मार खाऊन कसं तरी सायकल शिकलो. मला थोडी सायकल येऊ लागली. मग सायकल किरायानं घेतली आणि आता मला सायकल चालवायला येऊ लागली. मला याचा आनंद वाटत होता. सायकल घेतली आणि सरळ बाजारात चालवत गेलो. लातूरला गोलाई आहे, त्या गोलाईतून सरळ भुसर लाईनला लागतो. तवा एका डालडा फॅक्टरीच्या वॉचमनच्या अंगावर गेली. तवा मला समोर माणूस आल्यावर ब्रेक कसं मारावं हे माहीत नव्हतं. तरी कोकणी आणि मी बाजारातून जायला निघालो. कोकण्याला चांगली सायकल येत होती. तो पुढे सरळ निघून गेला. मला त्या वॉचमननं पायातल्या चपला काढून खाली पडेपर्यंत बडवलं. मग बाजारातल्या लोकांनी सोडवलं. जाऊ द्या, मरून बिरून जाईल, तवा सोडलं. मी खेडूत अडाणी माणूस. बरं, शहर वस्तीतले लोक कसे राहतात, आपण बी तसं राहावं, शहरातल्या लोकांची बरोबरी करावी. मरोस्तर मार खावा लागला, पण मी नाद सोडला नाही. आता चांगली नोकरी करू लागलो. भाऊला भाभीला आता बरं वाटू लागलं. बरं, मी मात्र उदास होतो. वाटायचं बाबाला आता नोकरी होत नाही, हरचंदाला कोण सांभाळणार? बाबाच्या मनात मी शिकून मोठा व्हावं. बरं, शाळा बी सोडून दिली, त्यामुळे मी आता कसा मोठा होणार, चांगल्या नोकरीवर कसं जाणार, या विचारात तरसायचा. मी नोकरी करत असताना एक पाटील टाईम किपर म्हणून सूतगिरणीत होते. मी एकदा पगार घ्यायला त्यांच्याकडे गेलो तेव्हा पाटील साहेब म्हणाले, काय LM Gaikwad, अरे तू एवढा लहान आहेस, शाळा शिकायची ते नोकरी कसा करतोस? तू शाळेत बी जात जा आणि काम बी कर.
तेव्हा आम्ही पक्का विचार केला, आपण शाळेत नाव घालावं आणि नोकरी बी करावं. मग एके दिवशी बाबळगावच्या हेडमास्तराकडे जाऊन TC काढून आणलो आणि लातूरच्या शिवाजी हायस्कूलमध्ये नाव घातलो. पाटील साहेबाला सांगून कायमची रातपाळी मागून घेतली. रात्री 12 वाजता कामावर लागायचं आणि सकाळी 7 वाजता सुटायचं. कामावरून सुटल्यावर घरी जायचं. आल्याबरोबर शिळी पाकी रोटी खायची आणि 9:30 पस्तोर झोपायचं आणि बरोबर 10 वाजता शाळेत जायचो. शाळेत गुरुजी धडे द्यायचे आणि होमवर्क लिहून आणायला सांगायचे. बरं, शाळा सुटायची 5 वाजता, मग शाळेतच झोप यायची. रातभर काम करून थकलेलो राहायचो. जांभया देत कसं तरी तास करायचं आणि शाळा सुटली की बस घरी यायचं, जेवायचं आणि झोपायचं. असा माझा कार्यक्रमच ठरला. ह्याच्यानं लई त्रास होऊ लागला. असा शाळेत दोस्त झालं. नांदेड नाक्याजवळ एक खताचं गोडाऊन होतं, तिथं माझे दोस्त राहायचे. त्याची चांगलीच दोस्ती झाली. मी जवळ चंद्रभागा माईच्या वाड्यात किरायानं राहायचा. मी शाळा शिकत काम करू लागल्यानं मला समजेजण चांगले म्हणू लागले. त्याच्यानं मला बी बरं वाटायचं. चांगल्या घरचे दोस्त बी मिळाले. मराठ्याचे, गुरुवाचे, वाण्याचे दोस्त मला त्याच्या घरात न्यायचे, चांगलं बोलायचे. कधी बाप जन्मी आम्हाला शिवून घ्यायचे नाहीत. लक्ष्या पात्रुटा म्हणून ओरडायचे. इथे तर चेक लक्ष्मण गायकवाड म्हणू लागले. ती बी मराठ्याची पोरं. त्यानं मला बी किती मोठे पदाला चढला वाटायचं. आपण काय होतं, आता आपणाला काय इज्जत मिळते या म्हणून आनंदात राहायचं. एकदा दत्तू सावंतांच्या घराला जेवायला सणाला बोलवलं होतं. दत्तूची आई लई चांगली होती, मला लई प्रेमानं बोलायची. त्या दिवशी दत्तूच्यात जेवाय गेलो आणि त्या जागी दत्तूचा बाप, त्याचा दाजी, मी, बाबू आणि दत्तू एवढ्याला ताट वाढलं. ती ताट आयुष्यात पहिल्यांदा बघितलं. घर चकचकीत होतं, पाट टाकलेले होते. मला कसं तरी पाटावर बसवलं. बरं, ताट जेव्हा समोर ठेवलं तेव्हा तर मी लई हाडबाडलो. ते ताट स्टीलचं, त्याच्यात 3-4 वाट्या, भात, पापड, भाजी. मी म्हणालो मनातच, दत्तूच्या घरी एवढ्या स्टीलच्या वाट्यानं ताट आणि तांब्या कुठनं आणल्या असतील? एवढं सामान घरात असेल ही कल्पनाही मी करू शकत नव्हतो. जेवाय तर तिकडंच गेलं. सारखं विचारच करू लागलो. एवढ्यात दत्तूची आई एका चमच्यातनं तूप लाईन लाईननं टाकत आली आणि जेव्हा म्हणाली, बरं काय आधी खायचं हे मला माहीत नव्हतं. मी एक भजे घेतलो. तेवढ्यात दत्तू जवळच बसला होता. त्यानं डिवचला आणि भातावर बोट ठेवून कुणावला. मी ओळखून घेतलो आणि नुसताच भात तोंडात घातलो. तेव्हा सर्वच माझ्याकडे बघू लागले.
मग काहीतरी चुकलो वाटलं. मग दत्तू कसं खाऊ लागलाय बघितलं तर त्यानं भातात आमटी घालून हातात घ्यायचा आणि तेवढाच भात खायचा. मग कसं तरी भात सुरुवातीला खाल्लो. बरं जेवताना मात्र माझ्या हातापायातलं वारं गेल्यावानी झालं. लकवा मारल्यागत खाताना हात लटलट कापत होता. माझ्या बाप जन्मी कधीच एक वाटी ताटात घेऊन माहीत नाही, इथं तर 3-4 वाट्या भजे पापड भाजी कसं खावं ती समज ना. आपलं जेवण म्हणजे बस हात धुलं न धुलं, जर्मनची ताटली हातात घेतली, दोन हातावर कुस्करून डाळीत कालवून खाणारं माणसं आम्ही. हे तर सगळं वेगळंच दिसू लागलं. शेवटाला मी माझ्या पद्धतीनं जेवायला सुरू केलं. समदे एका हातानं जेवू लागले. मला एका हातानं भाकर मोडणं माहीत नव्हतं, त्यात ही तर गव्हाची चिकन पोळी, ती एका हातानं तोडाय बघितलं तर ती तोडाय येईना, म्हणून दुसरा हात लावायचा आणि पोळी तोडून दुधात बुडवून खायचं. अखेर दोन्ही हातानं जेवायला सुरू केलो. कशातला कशात बी खायला सुरू केलो. जेवताना पायाला कळ लागली, तो पाठ रुतायला लागला. बरं कसं तरी जेवलो आणि जेवायचं झाल्यावर पाणी घेतलो आणि ताटातच हात धुलो. तेव्हा मात्र दत्तूनं रागारागानं बघितला. बरं हात धुलो तर धुलो, बरं दुसरी चूक लई मोठी केली. ताटात हात धुलो आणि ताट तांब्या घासाया बाहेर नेलो. कारण मी घरी जेवण झाल्यावर आपली ताटली उचलून बाहेर घेऊन धुवून आणून परत कुणाला तरी जेवाय आणून द्यायची. जेवल्याली ताटली धुवणं या लोकात कमीपणाचं समजतात. ते ताट चक्क धुवून घासून धुवावं म्हणून बाहेर नेलो. तेव्हा दत्तूची आई म्हणाली, लक्ष्मण असं जेवल्याला ताट उचलून ठेवायचं नसतं, ताट धुवायचं नसतं म्हणाल्यावर मला नवल वाटलं. आणि जन्मल्यावर पहिल्यांदाच कोणीतरी या शहरी जीवनात कसं वागायचं असतं याची जाणीव करून देतंय असं वाटलं. मी तर चेक राख हातात घेऊन मला एवढं चांगलं जेवाय दिल्याबद्दल म्हणून नुसत्या पाण्यानं ताट न धुता राखानं घासावं म्हणून पुढं गेलो होतो. बरं दत्तूच्या आईनं तसं सांगितल्यावर मी ती ताटं तशीच ठेवलो आणि बैठक खोलीत येऊन बसलो. जेवणाचं चित्र सारखं समोर येऊ लागलं. काय लोकांची जिंदगी हाय, आपण कुठं हाव असं सारखं मनात खालीवर होत होतं आणि वाटायचं आपण जन्मात तर असं होऊ का. तेवढ्या दत्तू बाबू बी जेवून बाहेर आले. मग समद्यानी सुपारी बडीशेप घेतली आणि दत्तूला म्हणालो, चलतो, मला रातपाळी हाय म्हणून झोपायचं हाय, आज झोप बी नाही. तेव्हा दत्तू बाहेर माझ्यासोबत आला आणि सडकेवर उभा टाकून बोलू लागला. तसं तर त्याला माझ्या अमंगळ जेवण्याचा राग आला आणि त्याला वाटत होतं की आपण याला जेवाया बोलवून मोठी चूक केली. बरं मला काही म्हणायचं त्याला धाडस होईना. तेव्हा त्यानं एवढाच म्हणाला, हे बघ लक्ष्मण, तू यापुढं कुणाच्याही घरी जेवायला गेल्यावर एवढं ध्यान ठेव की जेवताना डावा हात कशाला लावायचा नसतो. सणावारी जेवताना पहिल्यांदा ताटाच्या भोवती तांब्यातलं पाणी घेऊन फिरवावं आणि तोंडात टाकावं. मग आमटी थोडी भातावर टाकून भात खावं. सर्वच नाही, पण पोळी फक्त उजव्या हातानं तोडावी आणि पोळी खात जात कधीच भज कधी भाजी खायची. आणि एक ध्यानात ठेव की ताट धुवायचं नाही आणि जेवल्यावर सर्वांनी हात धुतल्यावरच हात धुवावं. भाऊ आणि मी ज्या वाड्यात होतो तो वाडा तसा काही सुधारलेला नव्हता. रुक्मिणबाई जाधवीन हिला महामाय म्हणायचे. तिच्या वाड्यात जेवढ्या बाया होत्या त्या कुणाच्या ना कुणाच्या ठेवून घेतलेल्या होत्या. रुक्मिणबाई तर दोन नवरे ठेवून होती. एक कायमचा यलमाचा, पोलिसातून सस्पेंड झाला तुकाराम रेड्डी, आणि एक ठाकूर. तसं तर रुक्मिणीबाईनं आमच्या जातीत दोन नवरे केले आणि त्या नवऱ्यांना सोडून बी दिलं. लातुरात आल्यावर चांगली सुधारली. आपल्या ठेवलेल्या नवऱ्यापासून लेकरं होईनात म्हणून रेड्डीचं दुसरं लगीन करून दिलं आणि सोयरीक जमवायला गेली. तवा मी रेड्डीची बहीण आहे असं सांगून एका गरिबाच्या पोरीबर लगीन लावून दिली. त्या बाईचं नाव सुशीला आहे. तिला कोण बी सुशीला म्हणत नाही, समजे सुचीच म्हणतात. इतकंच काय, पण तिला घरकामासाठी ठेवलं होतं. म्हशीचं शेण काढलं, भांडी घासणं, स्वयंपाक करणं. बरं काय चुकलं की रुक्मिणबाई तिला मरूस्तवर मारायची. सुशीलाला एक पोरगं आणि एक पोरगी आहे. दोघं बी सख्या आईला सुशी म्हणायचे आणि रुक्मिणबाईला माय. तसं रुक्मिणबाईच्या हातात कारभार होता समजा. रुबाब तिचाच चालायचा. तुकाराम रेड्डी बी तिचा शब्द वलांडीत नव्हता, कारण जेवढं काय जागा वाडा घरातलं भांडं बी तिनं आपल्या नावानं करून ठेवलं होतं, म्हणून सारे तिच्या ऐकायचं. रुक्मिणबाईचा तसा लय रुबाब होता. एक किराणा दुकान चालवायची, पण गांजाच्या पाल्याच्या गोळ्या विकायची. त्या नशा येणाऱ्या गोळ्या रोज 400 ते 500 रुपयांपर्यंत विकायची. त्याच्यात नफा मिळायचा. त्या गल्लीत समद वैदू, मांग, गारुडी, म्हारोगी राहायचे. त्या लोकात हिचंच वजन होतं. वैदू लोकांची ज्वारी कमी भावानं घेऊन ती जास्त भावानं दुकानात विकायची. म्हारोगी लोकांना हैदराबादला पाठवून गांजाचा पाला आणायची, कारण म्हारोग्याला कोणी विचारित नाही आणि झडती बी कोणी घेत नाहीत. तो पाला घरात पुरून ठेवायची आणि गोळ्या करून विकायची.
तिच्या घरात संडास नव्हता. ती अंगानं मोठी असल्यानं बाहेर जायची नाही. मग घरात एक टोपल्यात हागायची आणि सवतीला सुचीला काढायला लावायची. समद्याला बकऱ्याचं मटण म्हणून वैदू लोकांकडून आणलेलं मटण खायला द्यायची. रेड्डी यलमाचा होता, त्याला कधीच माहिती होऊ द्यायची नाही. त्याला रोज दुपारचं मटण खायला द्यायची. वैदूच्यातून कधी कधी मीच डुकराचं मटण आणायचं. बाळ तेवढा तिनं खायचं म्हणजे वळकू येऊ नये. तिच्या वाड्यात एकदा मसनजोगी आला, तेव्हा त्याच्याकडून एक कंगन आणि 2 हाडकं ठेवून घेतली होती. त्याचा तिनं चांगलाच फायदा करून घेतला. काही लोकांना लटकं सकून बघायची, अंगारा द्यायची, कधी औषध द्यायची, ती बी गांजाचा पाला आणि तुळशीचा पाला घालून बुकणी द्यायची. गंमत अशी की तिचा कधी कधी गुण बी यायचा. लेकरू न होणाऱ्या बाईला तिनं औषध दिलं की लेकरू होतंय असा फमगा चौकट झालता. लोक लांबून यायचे आणि ती अंगारा औषध द्यायची. एकदा एक बाई सकून बघायला आली. ती मुरडू कडली होती. तिला असंच गुण आला आणि लेकरू झालं. तेव्हा तिने 200 रुपये साध्या 25 पैसे पोस्टाच्या तिकिटात टाकून पाठवून दिली होती. त्यावर चुकून तिनं पत्ता दुसरीकडला लिहिला होता. ते पाकिट एका रुक्मिणीबाई नावाच्या बाईला पोस्टमन देऊन आला. तेव्हा त्या बाईनं फोडली आणि त्या 200 निघाल्यावर घाबरून गेली आणि पाकिटावर रुक्मिण जाधवीन हे नाव होतं आणि तुम्ही मला औषध दिल्यानं पोरगं झालं असं लिहिलं होतं. ती बाई बी अडाणी निघाली. ती पाकिट घेऊन चौकड फिरली. चुकून बघणारी रुक्मिण जाधव कोण हाय म्हणून रडत फिरत होती आणि म्हणत होती, माझ्यावर सरकारचं काय येतंय काय काय की माय मी रांडाने उगाच त्या पोस्टमनकडून हे पाकिट घेतलं. अखेर तिला रुक्मिणी जाधवीन सापडली. तेव्हा तिला समाधान वाटलं. ते पाकिट तिनं तिच्या हातात दिलं आणि बघा माय, भरती 200 रुपये आहेत की नाहीत, नाहीतर माझ्यावर बला यायची. रुक्मिणीबाईनं मला मधून बोलावून ती चिठ्ठी वाचायला लावली. मी ती वाचून दाखवू लागलो. त्यात त्या बाईनं लिहिलं होतं, माय तुमच्या आशीर्वादानं मला पोरगं झालं. मी तुम्हाला साडी घेण्यासाठी 100 रुपये आणि तुमचे देयाचे 100 रुपये देत आहे. मी तर कपाळालाच हात लावून घेतला. त्याच्या आईला पैशाकडेच पैसा जातोय, हिला काहीसुद्धा येत नाही. नुसतं ढोंग करण्याला बी मनी ऑर्डरनं पैसे येतात. पाकिट न आलं तर ते सुद्धा या बाईनं न घेता स्वतः हुडकत घरी आणून दिली. तसं रुक्मिणीबाईला अंगात आल्यासारखं झालं. तिला एकदमच अंगात आल्यावानी होयाचं आणि बेहोश पडायची. या वेळेला मात्र ती दातकीळ बसली, ती निघना झाली. रेड्डी किती बी प्रयत्न करू लागला तरी निघना. मी बी तिच्या तोंडात बोटं घालून काढायला गेलो तर दातकीळ उघडच ना.
तेव्हा रेड्डी भाकरी उलटायचं लाकडाचं उलतनं घेऊन तिच्या दाताच्या भेगात घालून उघडायला गेला. तवा आला उलातनं तोंडात आणि दोन दात रुक्मिणीबाईचे पडले. तव्वा दातकीळ उघडली. सारे लोक रडत बसले. रेड्डी म्हणायचा, रुक्मिणी तू मला सोडून जाऊ नकस, हे सारं तू कमावलीस, तू अजून काहीच सुख बघाय नाहीस, म्हणून रडायचा. आम्हाला सर्वांना वाटलं की झटक्यात मरल तर कशाच मरतीया. अखेर थोड्या वेळानं उठली तेव्हा तिच्या दातातनं रक्त निघत होतं. तिचं दात पडल्याचं तिला कळालं होतं. बरं झालं गप्पच बसली. अशी तिची अवस्था होती. बरं संपत्तीची हाव सुटत नव्हती. अशा भयानक वाड्यात मी राहायला होतो. मग चांगलं वळण लागायचं तिकडंच गेलं. उलटं मला तिथं सर्व शिकायला मिळालं. शहरात काय करावं लागतं याची माहिती रुक्मिणबाईकडून मला मिळत होती. ती मला उपाशी मरू देत नव्हती. काही दिलं तर त्याचा मोबदला घ्यायची. मी कधी तिच्यात जेवलो तर गांजाचा पाला शिजवायला लावून मिरे घालून ते घासायला लावायची आणि त्याच्या गोलगोळ्या करायला लावायची. कधी रेड्डीच्या दुकानात गोळ्या घेऊन जायला लावायची. रस्त्यानं पोलीस धरतील म्हणून लपत लपत जायचं आणि रेड्डीला गोळ्या देऊन यायचं. तवा चार आणि द्यायची. कधी तिचं काम नाही ऐकलं तर माझ्या चाहड्या सांगून भांडण लावायची, पुन्हा सोडवायची. मी पुढं शाळेत जाऊ लागलो. नोकरी बी करीत असल्यानं काही मित्र जवळ आले. पगार झाल्यावर मी त्यांच्यावर खर्च करायचा. पुढं मला आवारा पोरवाची संगत लागली. त्यांच्याबरोबर कुठं बी बोंबलत फिरायचा. आमच्यात रघु शिंदे, गुरुवाचा मन्या हे लय आगाव होते. शहरात कुण्या बी गल्लीत पायी मारामाऱ्या करायचे. मी बी त्यांच्यासंग फिरायचा. गरगजे हा वेश्याचा किंग होता. समध्या वेश्या त्याला भीतीपोटी पैसे द्यायच्या. कुण्या बी वेश्याबरोबर कुणी आगाव बोललं, भांडण केलं तर गरगजे आणि आम्ही सर्व जाऊन त्यांना मारायचं, त्याच्याशी भांडण करायचं. तसं आमची पार्टा बी बऱ्याच वेळेला मार खाऊन यायची. कधी कधी आम्ही हॉटेलात जेवायला जायचं. तिथं काय तर खायचं आणि स्टीलचे चमचे खिशात घालायचे. कधी कधी बालाजीच्या देवळात नसता आईच्या देवळात जाऊन आमच्या जुन्या चपला तिथंच ठेवून तिथल्या चांगल्या चपला घालून यायचे. मला वाटायचं आमचे लोक चोऱ्या करत नाहीत तर चांगल्या घरची पोरं बी चोऱ्या करत्यात. उलट मीच लाजायचा आणि कुठं कुठं अंग काढून घ्यायचा, लांब उभा ठाकायचा. असं करण्यात काही दिवस गेले. माझी शाळा आणि ड्युटी चालूच राहिली.
धन्यवाद. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आमचे व्हिडिओज लाईक करा आणि त्याबरोबरच अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन क्लिक करा.